पहिली माझी ओवी ग चंद्रभागेचा पहिला पाया, वसली पंढरी तू धन्य विठुराया. दुसरी माझी ओवी ग चंद्रभागेचा आकार, देव माझ्या पुंडलिकाचे मध्यभागी शिखर. तिसरी माझी ओवी ग गाते मी चिंगदेवा, ब्रह्मा विष्णू सदाशिवा ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी ग गरुड खांबाला थोपली, साक्षात रुक्मिणी अंतरी मी भेटली. पाचवी माझी ओवी ग काशी पांडवाला, द्रौपदी ओवी गाते यादव बंधवाला. सहावी माझी ओवी ग सावंत माळ्याला, हार त्याने गुंफिला तो विठूच्या गळ्याला. सातवी माझी ओवी ग सातवी माझी ओवी ग गरुड खांबाला थोपली, साक्षात रुक्मिणी माझ्या अंतरी भेटली. आठवी माझी ओवी ग पैठणीचा एकनाथ, कावडीने पाणी ओते पंढरीनाथ. नववी माझी ओवी ग नवखंड धावी काशी, देवा माझी प्रदक्षिणा तुझ्या पायापाशी. दहावी माझी ओवी ग दहावी माझी ओवी ग मारुती ब्रह्मचारी, रावणाची लंका त्याने जाळली सारी. 11वी माझी ओवी ग विठ्ठल सदनाला, वाळवंटी देवा तुम्ही यावे भजनाला. 12वी माझी ओवी ग अमृताचा पेला, 12वी माझी ओवी ग अमृताचा पेला, दत्त गुरु महाराज गुरु आम्ही केला.
झाली.